हा रस्ता सुरक्षेचा नियम नसून हा बेवडेबाजीचा नियम आहे या रस्त्यावर अशा प्रकारचा अपघात एखाद्या सामान्य माणसाने केला असता बर तर काय झालं असतं याचा विचारतो मी त्या एवढ्याला पोलिसांनी त्याला त्याच्या कुटुंबाला त्याच्या मित्राला बकोटी पकडून रस्त्यावर धरून त्याची झंड काढली असते पण सलमान खान सुटतो एखाद्या बिल्डरचा मुलगा सुटतो हा संकेत बावनकळे सोडतो मी तो कोणाचा मुलगा आहे हे मानत नाही तो कोणाचे मुलगा कायदा सगळ्यांसाठी समान हवा आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत जे धिंडवडे काढलेले आहेत त्याची नोंद काळ्या कुट्ट अक्षरात लिहिली जाईल इतका घटिया गृहमंत्री महाराष्ट्राला कधीच लाभला नाही नागपुरात त्यांच्या नाकासमोर एक इतका मोठा अपघात झाला सतरा अठरा लोक इस्पितळात आहेत आणि तुम्ही ज्याच्या मालकीचं वाहन आहे हां त्याचं नाव एफ आय आरमध्ये कर जी व्यक्ती प्रत्यक्ष ड्रायविंग शूटवर ठेवून केल्यानंतर बदलण्यात आलं त्याला वाचवता तुम्ही कसल्या कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी करताय त्या गाडीमध्ये लाहोरी बारचं जे बिल मिळालेलं आहे मी ज्या बारमधून हे लोक बाहेर पडले त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल